लाडका रोजगार सेवक करणार गावाचा कायापालट. महाराष्ट्र शासनाने लाडका रोजगार सेवक आणून गाव विकासासाठी केली एक महत्त्वपूर्ण घोषणा. सविस्तर बातमीसाठी लाईक करा, शेअर करा.
महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक विकास युनियन आमच्या संघटनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय दत्तात्रयजी घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना कार्यरत असताना आपल्या जिल्ह्याचे लाडके नेतृत्व सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब या मंत्रिमंडळाने जो रोजगार सेवकांच्या विषयी घेतलेला निर्णय आहे अतिशय आनंदाचा आहे, उत्साहाचा आहे.
आशा न्यूज.
खरं म्हणजे हे अनेक वेळा मुख्यमंत्री साहेब म्हणतायत हे गरिबांचं सरकार आहे, देणारं सरकार आहे. खरंच याची म्हण आज या ठिकाणी सार्थ झालेली आहे. कारण समाजामध्ये, गावामध्ये शेवटचा घटक हा ग्राम रोजगार सेवक आहे आणि ग्राम रोजगार सेवक हा खऱ्या अर्थानं रोजगार हमीची योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हा अतिशय चांगल्या दर्जाचे करीत असतो. म्हणूनच रोजगार हमी हा राज्यामध्ये, देशामध्ये एक नंबरचं काम करतो आणि म्हणूनच या शासनानं रोजगार सेवकांना जे मानधन सुरू केलं आठ हजार आणि प्रोत्साहन भत्ता दोन हजार रुपये, त्यामुळं खरंच रोजगार सेवक हे आनंदी आहेत. या शासनाचं म्हणावे तेवढे आभार थोडेच आहेत आणि याही शासनानं लवकर याची अंमलबजावणी करावी आणि भविष्यामध्ये संघटनेच्या वतीनं या रोजगार सेवकांना वेतन श्रेणी कशी मिळेल हेच आम्ही पाहणार. या एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.